devendra fadnavis म्हणाले, भोंगा वादाच्या पार्श्वभूमीवर गृहमंत्र्यांनी आम्हाला बैठकीचं निमंत्रण दिलं होतं, पण हिटलरशाहीमुळे या बैठकीवर बहिष्कार घातल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. महाराष्ट्रात जे काही चाललंय ते मुख्यमंत्र्यांच्या निर्देशावर चालल्याचा आरोप फडणवीसांनी केला. महाराष्ट्रातलं पुरोगामित्व संपलं, ठाकरे सरकारनं विरोधी पक्षाला जीवानिशी संपवायचं ठरवल्याचा घणाघाती आरोप सुद्धा फडणवीसांनी केलाय.
सर्वपक्षीय बैठकीचं निमंत्रण आम्हाला दिलं होतं, परंतु ज्या काही घटना गेले चार पाच दिवस आम्ही मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रात पाहतोय, त्या घटना बघितल्यानंतर या सरकारने संवादाकरता जागा ठेवली आहे असं आम्हाला वाटत नाही. आणि जर कोणी हिटलरी प्रवृत्तीनेच वागायचं ठरवलं असेल तर मग त्यांच्याशी संवादापेक्षा संघर्ष केलेला बरा, अशा प्रकारची आमची मानसिकता झाल्यामुळे आम्ही आजच्या बैठकीवर बहिष्कार घातलाय. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आम्ही कधीच बघितली नाही की सरकार पक्षाचे लोक पोलीस संरक्षणामध्ये विरोधी पक्ष आपल्या भ्रष्टाचारावर बोलतो म्हणून जीवे मारण्याकरता हल्ला करतायत. गृहमंत्र्यांच्या बैठकीला जाऊन फायदा तरी काय? या गृहमंत्र्यांना काही अधिकार तरी आहेत का? जे काही मुंबईमध्ये चाललंय ते मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर चाललंय. त्यामुळे ज्या बैठकीला मुख्यमंत्रीच नाहीत त्या बैठकीमध्ये गृहमंत्री आम्हाला बोलवून काय करणार आहे आणि कोणता निर्णय घेणार आहे? इतक्या महत्त्वाच्या बैठकीला मुख्यमंत्रीच राहत नाही तर ही बैठक म्हणजे निव्वळ टाइमपास आहे का, असा आमचा सवाल आहे. म्हणण्याकरता इतका विरोध, हनुमान चालीसा महाराष्ट्रात म्हणायची नाही तर काय पाकिस्तानात जाऊन म्हणायची? आणि त्यात म्हणजे आता त्यांनी घरासमोर जाऊन म्हणणं योग्य की अयोग्य याच्या मेरिटमध्ये जाण्याचं कारण नाही आहे, कोणाला अयोग्य वाटूही शकतं, पण त्याच्यावर सत्तारूढ पक्षाची केवढी अहंकारी भूमिका आहे की एका स्त्रीकरता हजारो लोक जमा करता, त्यांच्या घरी जाऊन त्यांना पोलीस अटक करता आणि जणू काही पाकिस्तानशी युद्ध जिंकल्यासारखा जल्लोष करता. काय अवस्था यावी, इतकी भीती.
मंत्री कुठल्या आजीकडे चालले आहेत, जणू काही महाराष्ट्रामध्ये काहीतरी खूप मोठं युद्धच जिंकले आहेत. अरे, एस टीच्या संपकरी आत्महत्या केलेल्या एखाद्या कर्मचाऱ्याच्या घरी गेले असतात तर समजलं असतं. हनुमान चालिसा म्हणण्याची घोषणा केल्यानंतर तो जर हनुमान चालिसा म्हणणं महाराष्ट्रात राजद्रोह होत असेल तर मी मुख्यमंत्र्यांना सांगतो, आम्ही रोज करू, आमच्यावरही लावा. आम्ही पूर्ण, मी आत्ता या ठिकाणी म्हणतो, जय हनुमान ज्ञान गुणसागर, जय कपीसति लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाते ध्वज बजा विराजे, कांधे मुंज जनेऊ साजे, संकट सुवर्ण केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंदन, विद्याबान गुणे चातुर, राम काज करिबे कातुर. पूर्ण म्हणून दाखवतो, लावा आमच्यावर. माझा सवाल आहे, लोकशाहीबद्दल ओरडणारे सगळे कुठे आहेत? एका महिलेला हनुमान चालिसा म्हणते म्हणून एकशे चोवीस खाली जेलमध्ये टाकून आणि जर कस्टडीमध्ये अशा प्रकारे त्यांना हीन वागणूक दिली जात असेल आणि त्या दलित असल्याची जाणीव त्यांना करून दिली जात असेल तर या महाराष्ट्राचं पुरोगामित्व आता संपलेलं आहे असं म्हणण्याची अवस्था आज या ठिकाणी आली आहे. आणि म्हणून अशा या सरकारच्या संदर्भात आता संघर्षाशिवाय आम्हाला पर्याय नाही. जर सरकारमधल्या लोकांना वाटत असेल की गुंडशाही आणि झुंडशाहीला आम्ही घाबरून जाऊ, तर आम्ही शेकडो कार्यकर्ते आमचे केरळमध्ये आणि बंगालमध्ये मारून टाकले मारून टाकले तरी आम्ही घाबरलो नाही. हे तर महाराष्ट्र आहे, आमची ताकद तेवढीच आहे. जर सरकारला वाटत असेल जशास तसं उत्तर पाहिजे तर ते देण्याची ताकद आणि हिंमत भारतीय जनता पक्षामध्ये आहे, हे स्पष्टपणे सांगतो. पण आम्ही लोकशाही मानणारे लोक आहोत, लोकशाही पद्धतीने आंदोलन करतो. आमच्याशी ठोकशाहीने वागाल, उत्तर तसंच देऊ, तसंच उत्तर देऊ.